राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त आणि सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. लासलगाव बाजार समिती त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, घोडेगाव असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी जालना, आवक झाली बघा आठशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतो त्या ठिकाणी दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतो त्या ठिकाणी सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतो कांद्याला सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, आवक झाली बघा नऊशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय त्या ठिकाणी सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर गंजवड, आवक झाली बघा तीनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो त्या ठिकाणी दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला चंद्रपूरमध्ये अठराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी विटा, आवक झाली बघा चाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो त्या ठिकाणी दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो या ठिकाणी सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणा, आवक झाली बघा फक्त चार क्विंटल, कमीत कमी दर भेटतो दोन हजार रुपये, जास्तीत जास्तीत जास्त दर भेटतो त्या ठिकाणी बावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला दोन हजार सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मनमाड, आवक झाली बघा सहाशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो या ठिकाणी सोळाशे सत्त्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा यानंतरची बाजार समिती म्हणजे म्हणजे त्या ठिकाणी सायखेडा, आवक झाली बघा तीन हजार चारशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सातशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो त्या ठिकाणी एक हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी ती साक्री, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते दहा हजार सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त भेटतोय पंधराशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला एक हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सटाणा, विक्रमी आवक झाली आहे या ठिकाणी अकरा हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चारशे रुपये, जास्तीत जास्त भेटतो सोळाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला तेराशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची शेवटची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव विंचूर, आवक झाली बघा आठ हजार पाचशे छप्पन क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सोळाशे सोळा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.